काय तू नारळ नारळ नाही खाल्ली होय? दोन्ही तसेच आहेत. बाहेर तरी काढायचं ना, त्याला पाणी सुटलं असं ना.
खाऊ नाही वाटत.
का? नारळ खाल्ले पाहिजे उलटे रेग्युलर. आज शूटिंग आम्ही बाजारात केली.
कुठं?
डायरेक्ट बाजारात. सचिन भाऊ हिरो.
तुम्ही भाजीला एवढंच आणलं?
म्हणजे आता एकाच दिवसासाठी किती झालं हे पावशेर आणि किती रुपयाचा हे विचार कर ना. हा तू ही विचार.
मेथीची भाजी कमी नाही आणली.
हे 40 रुपये पावशेर आहे. एक दिवस प्रश्न आहे. आणि विचार कर होय, 40 रुपयाची पावशेर म्हणजे 160 रुपये किलो आहे आत्ता.
मग काय?
हं? कधी कधी वाटतं पण किती तोडीणार रे एखादी बाई तोडून तोडून. आता कशा करणार इच्छा तुझी? मोकळ्या करायचे का? भारी झालंय. हं? मोकळ्या करायचे कसे करायचे?
तुम्हाला आवडत असल्या.
मला विचारलं तुही?
हम्म.
तुही खाल्लं का काय? असंच ठेवलं उघडं.
खाल्लं थोडं.
पाऊस झाला का दुपारी?
झाला.
किती?
थोडंसंच झाला, पाळी आल्यासारखं.
हर्षद म्हणतोय आता लय पाऊस आहे कर्जतला.
तिकडे झाला पाऊस?
तिकडे तसंच बरोबर.
मग कुठे झाला पाऊस?
हं?
पाऊस कुठे झाला मग?
ही सकाळची भाजी तशीच आहे काय? हं?
मग कोणी खाल्लं तुम्ही गेल्यावर आता?
खायचं की तू दोन चार टाइम.
खाऊ नाही वाटत.
खायला त्याला जिरवायसाठी धावपळ करावं लागते.
लय धावपळ केली मी.
हं. किती किती उड्या आणल्या?
उड्या नाही आणल्या.
नारळ खाऊ शकतो म्हणायचं मी.
हा, खा ना. चुनचुन व्हायला लागली गवर्षण.
रस्ता चालू आहे. आज बाजार होता टाकळीचा. टाकळीचा बाजार हा.
रस्ता कुठं चालू?
बोशाचा.
कुठपर्यंत आलाय हो खरं? नाना पण म्हणत होते त्या दिवशी.
लय मजा लोकांची. आमच्या इकडून 17 फूट नाही गेलं पाहिजे, 2 फूट नाही गेलं पाहिजे. लोक गावाकडल्या लोकांचं असंच असतं, रस्ता अडवणूक. ह्याच्या वावरातून नाही गेलं पाहिजे, तिकडून हे बांध आमचा कट फुटत आहे.
कसं झालं शूटिंग मग?
मी कमी होतो शूटिंगला.
का हो?
पण पप्पा मला मला आवडत होते असं उलटी गर्दीतलं चांगलं वाटलं, विषय पाय फक्त.
हा.
हं?
मग काय?
बरं कर, आवडतो. हं? पाणी आहे का?
थोडंच असं.
बघ बरं, बघ ना.
नाही फिरत आहो.
तर खावं लागतं आहे ना.
आहे थोडंसं.